शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला जवळजवळ तसे पाहिला असता मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिला असता कोकण आणि गोव्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, या ठिकाणी एकदम उष्ण असे टेम्परेचर राहणार आहे, एकदम जास्त टेम्परेचर राहणार आहे, त्यामुळं त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कोकणामध्ये पंचवीस तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हे I am D model दाखवत आहे. जवळजवळ हाही मॉडेल कोकण, गोवा, रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस पडण्याचा अंदाज हे पंचवीस तारखेला दाखवत आहे. परंतु शेतकरी मित्र, सव्वीस तारखेला देखील कोकण, गोवा या भागामध्ये टेम्परेचरचे प्रमाण एकदम म्हणजे गरम म्हणजे उकाडा जाणवणार आहे. सव्वीस तारखेला, पंचवीस आणि सव्वीस तारखेला एकदम उकाडा जाणवणार आहे आणि उकाड्यामुळं त्या ठिकाणी एक असे वातावरण तयार होऊन पावसाचा अंदाज आहे, चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. कारण शेतकरी मित्र, बंगाल अरबी समुद्रातून आणि येणारे हे थंड वारे, हे बाष्पयुक्त वारे आणि एकूण महाराष्ट्राकडून येणारे वारे ह्या दोन्हीचा कोकण कोकणाच्या ठिकाणी हे संगम होऊन असे एक ट्रप लाईन तयार होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी देखील सव्वीस तारखेला, मध्य महाराष्ट्रात देखील सव्वीस तारखेला चांगला पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. आणि हा जोर शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत कोकण, गोवा तसेच मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि इतर ठिकाणी सत्तावीस तारखे इतर ठिकाणी देशामध्ये पावसाचे वातावरण नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला परत कर्नाटक तसेच चेन्नई, तामिळनाडू, पांडिचेरी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा एकदम अंदाज आहे अठ्ठावीस तारखेला. आणि बाकी इतर ठिकाणी राज्यात तसेच महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेला काही पावसाचा अंदाज नाही. अशी शेतकरी मित्र ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.